आहे किंगरी. आणि विशिष्ट समाजाच्या कडे भिक्षा मागण्यासाठी जेव्हा हे लोक पूर्वी जायचे तेव्हा हे आपले बाड घेऊन जायचं मोठं, त्याला डक्कलवाराचं बाड असं म्हटलं जायचं.
हे हेळवी जसं म्हणतो तसं मातंगांच्या हेळवी.
मूळ आंध्र प्रदेशातील तेलंगणा या ठिकाणून आलेले हे लोक पूर्वी, म्हणजे याला अनेक वर्षाची परंपरा आहे, या जातीला या ठिकाणी डक्कलवार असं म्हटलं जातं.
मा फक्त मातंगाच्या हातचंच पाणी पिणार ही जात.
ही कलावंताची जात आहे. आणि किंगरी वादन आणि पुराण कथन अशा दोन्ही क्रिया एकाच वेळेस होतात. म्हणजे एकाच वेळेस हा वादक एका बोटाने मोर नाचवतो, दुसऱ्या बोटाने ही किंगरी वाजवतो आणि मुखाने तो पुराण आपल्याला सांगत असतो. हे पुराण सांगत असताना हा त्याचा खरं तर गायकवाड सर हा उदरनिर्वाहाचं पारंपरिक त्याचं साधन आहे. हे आपल्याकडे बरेचदा असं म्हटलं जातं की ह्या सगळ्या लोककला म्हणजे काय भीक मागण्याच्या कला आहेत नाही का, असं बरेचदा आपल्याला हिनवलं जातं, परंतु तसं नाही आहे. हा विधिनाट्यातला एक प्रकार आहे. या समाजामध्ये मातंग समाजाला बाड उकलून जातीपुराण सांगण्याचं काम हे लोक वर्षभर करीत असतात. बाड म्हणजे काय तर अडीच तीन फूट रुंद व पंधरा ते वीस फूट लांब अशा पासोडीवर एकावर एक अशा दोन रंगीत चित्रमालिका असायच्या पूर्वी. आता त्या बाड नष्ट झालेला आहे, परंतु पूर्वीची माहिती आपल्या लोकांसाठी सांगतो मुद्दाम. त्या एका बाजूला काठीला गुंडाळलेल्या असतात, त्याच्या दुसऱ्या टोकालाही एक काठी बांधलेली असते आणि लाकडी रुळावर गुंडाळलेल्या नकाशाचा सारखा नकाशा जसा उलगडत जातो तशा पद्धतीनं हे बाड पूर्वी उलगडत जातं आणि या क्रियेला बाड उकलणे असं म्हटलं जायचं. बाड उकलून पुराण कथा सांगणे हे एक विधिनाट्य आहे. सर्व जातीच्या उत्पत्तीचे रहस्य या बाडात आहे असं पूर्वी मानलं जायचं. हे बाड ठेवण्यासाठी पूर्वी शिंदीच्या झाडाच्या पानापासून तयार केलेला एक पिशवी वापरली जायची आणि हे बाड उघडण्यापूर्वी हळदी कुंकू वाहून व नारळ वाढून त्याची पूजा केली जायची आणि डक्कलवार या पुराणाच्या साहाय्याने पुराण कथा.